निवडणूक आयोगाविरोधात आज india aaghadi रस्त्यावर उतरणार आहे. rahul gandhi ंच्या नेतृत्वामध्ये इंडिया आघाडीचं हे आंदोलन होणार आहे. तर शरद पवार आणि संजय राऊत हे राज्यातले नेते या आंदोलनामध्ये सहभागी होतील. निवडणुकीत मतचोरी झाल्याचा rahul gandhi ंचा आरोप आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचं congress खासदार जयराम रमेश यांना पत्र सुद्धा आलेलं आहे. निवडणूक आयोगानं आज दुपारी बारा वाजता खासदारांना भेटीसाठी वेळ दिली. फक्त तीस व्यक्तींना भेटीची परवानगी देण्यात आली.
निवडणूक आयोगावरती पहिल्यांदाच ऐतिहासिकरित्या विरोधी पक्षनेते rahul gandhi यांच्या नेतृत्वामध्ये मोर्चा काढण्यात येणार आहे. congress च्या खासदार वर्षा गायकवाड आपल्यासोबत आहे. ताई, ज्या पद्धतीने आरोप केले जात आहे, जर तुमचा निवडणुकांवरतीच विश्वास नाही या सगळ्या झालेल्या, ज्या पद्धतीने rahul gandhi सांगतात की ही निवडणूक चोरी केलेली आहे, मतांची चोरी झाली आहे, तर पुढचा स्टँड काय असेल या मोर्चाचा?
नाही, आम्ही आमचा आवाज आणि जसं मी सांगितलं की लोकतंत्रामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका जी असते ती विरोधी पक्षातल्या जे आहे ते आमदार असतील किंवा खासदारांचे असतील. त्यामुळे आम्ही लोकांचे जे आवाज आहे तो त्या ठिकाणी घेऊन जाण्याचं काम करत आहोत. निवडणूक आयोगाला जाऊन आम्ही त्या ठिकाणी जे आमच्याकडचे पुरावे आहेत किंवा जे आमचं म्हणणं आहे आणि ज्या तऱ्हेने लोकशाहीचा जे पूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी जे आहे ती पूर्णपणे तिचा विस्थापित करण्याचं एक मोठं षडयंत्र त्या ठिकाणी चालू आहे. आपल्याला पण माहिती आहे की स्वतः स्वायत्त बॉडी असलेल्या निवडणूक आयोगाला उत्तर देण्यापूर्वीच जे आहे ते भाजपाचे संसदेचे कार्य सदस्य किंवा त्यांचे जे आहे ते मंत्री, त्यांचे मुख्यमंत्री हेच उत्तर देत आहेत. जेव्हा की आम्ही प्रश्न हे निवडणूक आयोगाला माग विचारले होते, आम्ही निवडणूक आयोगाला डेटा मागत होतो, आम्ही निवडणूक आयोगाला सीसीटीव्ही फुटेज मागत होतो, पण दुर्दैवाने त्यांच्यापेक्षा जास्त जर कोणी बोलत असेल तर ते तिथले भाजपाचे. असं आहे की निवडणूक आयोग ही काय भाजपाची स्वतःची असलेली कुठली यंत्रणा नाही आहे, ती देशाच्या संविधानाच्या माध्यमातून निर्माण झालेली स्वतंत्र यंत्रणा आहे. तिला स्वतःची स्वायत्त आहे, स्वतःचं काम करण्याची कार्यशैली आहे. तिच्यावर जर कोणी प्रश्नचिन्ह निर्माण करत असेल तर त्या प्रश्नाची उत्तर दिली गेली पाहिजे.
एवढी घाई निवडणूक आयोगाला का झाली डेटा डिलीट करण्याची किंवा सीसीटीव्ही फुटेज डिलीट करण्याची, त्या संदर्भात नवीन कायदा करण्याची, असे तुमचे आक्षेप आहे, त्याचं कारण काय?
नाही, बिलकुल आमचा आक्षेप त्यामध्ये आहे, कारण सीसीटीव्ही फुटेज तुम्ही देत नाहीत कारण तुम्ही ते कॅन्सल केलं, तुम्ही डेटा देत नाही कारण त्याच्या सीडीच्या बाबतीत तुमचं तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही त्यांनी सांगितलं त्या ठिकाणी सांगितलं की त्या डिस्ट्रॉय झाले आहेत आमच्याकडून. आता प्रश्न असा आहे की एवढी घाई का होती जेव्हा जनतेचे इलेक्शनचे आहेत आणि election होऊन झालेत किती महिने? प्रश्नचिन्ह निर्माण करणं आणि त्याच्याबद्दल विचारणं हा जनतेचा पूर्ण अधिकार आहे, लोकशाहीने आम्हाला दिलेला विरोधी पक्षातल्या सांसदांना अधिकार आहे आणि तो जर विचारला तर मला वाटतं त्याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे, त्याची चौकशी केली पाहिजे. तो डेटा आम्हाला हवा आहे, जे सीसीटीव्ही फुटेज आम्हाला पाहिजे ते दिलं गेलं पाहिजे.
तर हे ह्या होत्या वर्षाताई गायकवाड. निवडणूक आयोगाच्या संदर्भात प्रश्न विचारणं हे आमचं काम आहे आणि आम्ही ते विचारत राहू असं त्यांनी ठामपणे आपल्याशी बोलताना सांगितले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.
ज्या पद्धतीचं निवडणूक आयोग विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय, लोकशाहीचे संकेत पायदळी तुडवत आहे, सरकारच्या दबावाखाली काम करताय, ई व्ही एम संदर्भातले प्रश्न निर्माण होत आहेत, त्याच्यावर निवडणूक आयोग हे पूर्णपणे सरकारचं हस्तक म्हणून काम करते आहे. आम्हाला निवडणूक आयोगाला जाब प्रत्यक्ष जाऊन विचारावा लागेल. आणि हे आंदोलन हे जनजागृतीचं आंदोलन आहे. लोकांमध्ये जागृती व्हायला पाहिजे आपल्या मताविषयी आणि हा मोर्चा त्यासाठीच आहे.
कुठलेही पुरावे द्यायचे नाहीत, निवडणूक आयोगाला रीतसर अर्ज पण करायचे नाही, तक्रारी करायचे नाही, ॲफिडेविटी करायची नाही. आणि अशा पद्धतीने ज्या काही बिहार राज्याच्या निवडणुका आहेत, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यात हार निश्चित आहे. आणि त्यामुळे अशा पद्धतीचे खेळ rahul gandhi आणि त्या मंडळींचे सुरू आहेत.
आपल्यासोबत congress खासदार प्रतिभाताई धानोरकर आहे. प्रतिभाताई, तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी होणार आहात, काय नक्की काँग्रेसची मागणी असणार आहे?
आपण बघितलं की नुकत्याच दोन चार दिवसाआधी ज्या पद्धतीने आमचे नेते खासदार आदरणीय राहुलजी गांधी यांनी प्रेस घेतली आणि प्रेसमध्ये जे प्रश्न त्यांनी केले, मुख्यतः पाच प्रमुख मागण्या त्यांच्या होत्या. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की खरंच आमचे नेते म्हणत आहे त्या गोष्टीत तथ्य आहे. आपण बघितलं कशा पद्धतीनं देशभरात मताचं विभाजन झालं, मताची वाढ झाली आणि जेव्हा सगळ्या पुराव्यासहित आमचे नेते आरोप करत आहेत तर त्या आरोपात काही ना काही तथ्य असल्याशिवाय आरोप करत नाही. पण याच्यावरती आपण बघितलं आतापर्यंत ज्या ज्या विरोधी पक्षाने एखाद्या गोष्टीवरती आरोप केले असेल तर निवडणूक आयोग स्वतः समोर येऊन त्या प्रश्नाचं उत्तर देते किंवा चर्चेसाठी निमंत्रण देते. पण तसं कुठल्याही पद्धतीचं निमंत्रण आम्हाला मिळालं नाही किंवा चर्चा समोर येऊन कोणी केली नाही. जर का त्या आरोपामध्ये तथ्य नसतं तर तुम्ही चर्चा करायला पाहिजे. प्रामुख्याने या ठिकाणी महाराष्ट्राचा जर का विषय सांगितला तर आपल्या लक्षात आलं असेल ज्या पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात भाजपा आणि महायुतीच्या सरकारनं लढवल्या, प्रत्येक इव्हन मी माझ्या जिल्ह्याचा जरी विषय सांगतो म्हटलं तर प्रत्येक विधानसभेत दहा दहा पंधरा पंधरा हजार मताची वाढ ही झाली आणि वाढ झाली याच्या संदर्भात आमच्या जिल्हाध्यक्षांना कोर्टात पिटिशन टाकीतलं, पुराव्यासहित सगळे पुरावे दिले, पण आजपर्यंत कुठलंही उत्तर कोर्टानं देखील या ठिकाणी दिलं नाही. मग तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही समोर येऊन चर्चा करा, आम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी द्या. याच्या संदर्भातच आज आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वात केंद्रीय निवडणूक आयोगावरती आमचा खुलेआम मोर्चा या ठिकाणी आज आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.